हा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त आज सोलापुरातल्या सर्व शिवसैनिक, युवासेना आणि शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा एक चांगला कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांचा कॉमन मॅनचा सत्कार हा इथं आम्ही सर्वांनी आयोजित केलेला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची जी पूर्व परीक्षा आणि सराव परीक्षा आम्ही घेतली होती, त्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांचे नंबर आले त्यांना प्राईज वितरण आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार असा एक चांगला कार्यक्रम दोन्हीच्या युवा सेना आणि शिवसेना मिळून घेतलेला आहे आणि उत्स्फूर्तपणे कार्यक्रमाचे प्रतिसाद मिळत आहे. आणि आज सर्वसामान्य माणसाचं काम करणारे एकनाथ शिंदे साहेब याच्या पाठीशी महाराष्ट्रातली सबंध जनता आशीर्वाद रूपाने उभा राहील आणि तशी ताकद एकनाथ शिंदे साहेबांना देईल, अशी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सर्व जनतेपर्यंत ते पोहोचवलेलं आहे आणि सर्व जनतेने त्याला चांगल्या पद्धतीने साथ दिलेली आहे. एवढंच आम्हाला समाधान आहे.